10 वर्षात काय मोठा चेंज झाला आपल्या डिफेन्स इंडस्ट्रीमध्ये. तर 10 वर्षांपूर्वी भारत अशा देशांमधला एक देश होता जो डिफेन्सचे आयटम्स इम्पोर्ट करायचा. 70% पेक्षा जास्त आपले इक्विपमेंट्स आपण बाहेरून घ्यायचो. पण ही कहाणी कधी बदलली? जेव्हा आत्मनिर्भर भारतची विजन आपल्या भारतात सुरू झाली. आणि आता आपण फक्त विकत घेत नाही, तर आपण एक्सपोर्ट करतो, आपण बिल्ड करतो आणि आपण इनोव्हेटही करतो. जसं तुम्हाला माहिती असेल, डिफेन्स प्रोडक्शन जे आहे ते 10 वर्षापूर्वी जेवढं होतं, आता ते ऑलमोस्ट 1.27 लाख करोड एवढं वर गेलेलं आहे आणि it is almost a hike of 174%. जे आता मी म्हणते की आपण एक्सपोर्ट्स किती केले आहेत, तर आधी 686 करोड वरून ऑलमोस्ट आपण आता 223,000 करोड पर्यंत आपले डिफेन्सचे एक्सपोर्ट्स आहेत. जेव्हा आज आपण आपला सैनिक बघतो, तो भारत मेड इन इंडिया मधला टॅग असलेला बुलेट प्रूफ जॅकेट घालतो, बुलेट प्रूफ हेल्मेट घालतो, आपली विमानं झाले, एव्हिऑनिक्स झाला, मिसाईल्स आणि ड्रोन्स झाले. जेव्हा हा मेड इन इंडियाचा त्यावर टॅग असतो ना, ते I think ही खूप मोठी अभिमानास्पद गोष्ट आहे आपल्या भारतीयांसाठी. आणि भारताने एक गोष्ट नक्कीच दाखवली की आम्ही स्वतःचं फक्त संरक्षण नाही करू शकत, तर आम्ही स्वतः एक आत्मनिर्भर, सेल्फ रिलायंट देश आहोत आणि आपण स्वतःची प्रगती आपण स्वतः बघू शकतो. तर मी म्हणेन की डिपेंडन्स टू डॉमिनन्स ही अशी मोठी जर्नी भारत देशाने घेतली आहे गेले 10 वर्षात, स्पेशली डिफेन्स प्रोडक्शनमध्ये.